Chandur Railway तालुक्यातील सोळा ग्रामपंचायतींची सरपंच पदासाठी सत्तेचाळीस उमेदवार आणि सदस्य पदासाठी उभे असलेल्या दोनशे नऊ उमेदवार असे एकूण दोनशे छप्पन उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद असून तालुक्यात ब्याऐंशी टक्के इतके मतदान झाले आहे. पूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. तर तालुक्यातील सावंगी संगम ग्रामपंचायतची निवडणूक अविरोध झाली आहे. तालुक्यातील सोळा ग्रामपंचायतीचे सरपंच व एकशे एकोणतीस ग्रामपंचायत सदस्याकरिता मतदान झाले. सरपंच पदाकरिता सत्तेचाळीस व ग्रामपंचायत सदस्यांकरिता दोनशे नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात होते. या निवडणुकीत आठ हजार नऊशे सव्वीस महिला व नऊ हजार दोनशे एकोणपन्नास पुरुष असे एकूण अठरा हजार एकशे पंच्याहत्तर मतदार होते. त्यापैकी अठ्ठेचाळीस मतदार केंद्रातून सहा हजार आठशे शहाऐंशी महिला, सात हजार पाचशे सत्तर पुरुष असे चौदा हजार चारशे छप्पन एकूण ऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तालुक्यातील कळमगाव व मांजरखेड कसबा हे मतदान केंद्र संवेदनशील असल्याने तेथे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निर्वाचन अधिकारी तथा तहसीलदार राजेंद्र इंगळे यांच्या देखरेखीत मंडळ अधिकारी, तलाठी व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.